हो. बोला, कोण आहे लाईव्हला? लाईक करा. Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बोला, कोण आहे लाईव्हला? Ankitas recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. लाईक करा लाईव्हला. फक्त लाव अपू. Ankitas recipe Marathi मध्ये बोला, कोण आहे लाईव्हला? लाईक करा लाईव्हला. चिकनला धुवून घ्यायचं आहे.
काय नको तुला? लाईक करा लाईव्हला. बोला कोण आहे लाईव्हला, कोण आहे बोला. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. लाईक करा लाईव्हला. बोला कोण आहे लाईव्हला, लाईव्ह चॅट करा. बोला कोण आहे लाईव्हला, बोला. लाईक लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्ह चॅट करा. लाईक करा लाईव्हला. हळद, मीठ, दही घेतलेला आहे. आता लकी चिकन मसाला घ्यायचा आहे.
दहा रुपयाचं पाकिट आहे, संपूर्ण टाकून घ्यायचं. दीड किलो चिकन आहे, एक पाकिट टाकून घ्यायचं संपूर्ण, मिक्स करून घ्यायचं छान. तुम्हाला हवं असल्यास तिखट पण लावून ठेवू शकता. मी हळद, मीठ, दही, दही ऐवजी लिंबू पण लावू शकता तुम्ही. याला पूर्ण मिक्स करून वर झाकण लावून ठेवूया. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला कोण आहे लाईव्हला, बोला. झाकण लावून ठेवून द्यायचं पाच ते दहा मिनिटासाठी. हे इकडे आपण तयारी करून घ्यायचं. कोथिंबीरला धुवून घ्यायचं, धुवून मिक्सरला टाकून घ्यायचं. अद्रक छोटं छोटं कापून घ्यायचं. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. बोला कोण आहे लाईव्हला. अद्रक सोलून घ्यायचं, त्याचं कवर काढून घ्यायचं.
छान कवर काढून घ्यायचं. बापरे, छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. बोला, कोण आहे लाईव्हला? बोला, लाईव्हला लाईक करा.
मम्मी.
बोला तू, बोला, कोण आहे लाईव्हला? लाईक करा लाईव्हला. आता आपण लसूण सोलून घ्यायचंय. बोला, कोण आहे लाईव्हला? लाईव्ह चेक करा, लाईक करा. इकडे आपण लसूण सोलून घ्यायचंय. होय, जहांगीर रपटे आलेत का लाईव्हला?
मम्मी.
हो.
मम्मी, कुकर.
कुकुरे.
हा, आले. दोन दोन आणले.
इथे ये बो.
हं?
गेले का जहांगीर रपटे? गेले.
छान केली आमच्या मम्मीने.
काय?
छान केलं.
म्हणता? हा, बोल.
आमच्या मम्मीने छान केली.
काय केली?
छान केली.
तेच काय बनवले?
का?
चिकन.
हा.
अजून बनवली नाही.
आमच्या मम्मीने छान केली.
लाईक करायला सांग.
लाईक करतो चिकनला.
चिकनला लाईक करा बोल.
चिकनला लाईक करा.
सबस्क्राईब.
लाईक सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ठीक आहे.
लाईक करा लाईव्हला.
लाईक करा.
लाईक करा लाईव्हला. बोला कोण आहे?
लाईक करा.
कोण आहे बोला लाईव्हला. लाईक करा लाईव्हला.